हॅलो दोस्तो, तर मी आज बनवते मूंगची भा खिचडी बनवते. तर हे माझे मूंग आहे जे मी रात्री टाकले होते, म्हणजे सकाळी टाकले, रात्री काढून मी बांधून दिले होते, जसे त्याला कोंब फुटले. तर मग आणि तांदूळ घेतला, टमाटा, कांदा, कोथिंबीर आणि लसूण घेतलेला आहे. तांदूळ मी आपला साधाच तांदूळ घेतला जो खिचडीला वापर होतो तो. तर इथं मी कुकर ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये मी आता तेल टाकते. तेल तुम्ही आपल्या अनुसार टाकू शकता. त्याच्या तेलाच्या ऐवजी बटर या तूप पण घेऊ शकता, पण मी खिचडीला जास्त करून तेलच वापरते. तूप मी आम्ही ओढून घेतो. मग नंतर मग मी इथं जिरं, मोहरी टाकेल आणि ते चांगले कलसू देईल. कलसल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपण हे टाकायचं, लसूण टाकायचा, तोही चांगला कलसू द्यायचा. हे बघा, इथं आता माझं जिरं मोहरी चांगली करसली गेलेली. इथं मी आता कांदा टाकला आणि कांद्यानंतर कांदाही चांगला करसू द्यायचा. तुम्ही बघू शकता, जास्त लाल पण नाही होऊ द्यायचा. कांदा इथं मी लांब लांब कापलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बारीकही कापू शकता, तुमच्या आवडीनुसार. मी सहसा खिचडीला लांबच कांदा कापते, कांदाही आणि टमॅटो बी. तर मग त्याच्यानंतर मी इथं लसूण टाकला. लसूण बी चांगला लाल होऊ द्यायचा. लसूण नंतर मग लसूण लाल होऊ द्यायचा. लाल झाल्यानंतर मग त्याच्यात आपण टमॅटो टाकूया. टमॅटोच्या आधी टमॅटो, तेजपत्ता, जे जे कढीपत्ता बी टाकू शकता, तुम्हाला जे आवडलं ते टाकू शकता, त्यात काही हे नाही. आता हे चांगलं करसल्यानंतर करसू द्यायचं मस्तपैकी आणि त्यानंतर मग आपण इथं टमॅटो टाकूया. टमॅटो बी चांगला करसू द्यायचा. वाटलं तर टमॅटो लवकर शिजण्यासाठी तुम्ही इथं थोडंसं मीठ टाकू शकता. मीठने टमॅटो लवकर शिजून जातो आणि मऊ होऊन जातो. त्यानंतर मग मी इथं आता टाकते आपले बेसिक मसाले, जे लाल मसाला, गरम मसाला, हळद, हिंग आणि धनिया पावडर, हे जे आपले बेसिक मसाले ते टाकायचे. ते टाकून मस्त करसू द्यायचे. कलसू म्हणजे ते चांगले करसू द्यायचे आणि त्यानंतर मग इथं हे बघा मस्तपैकी, हे बघा किती एक जीव द्यायचं मस्तपैकी. तेल कसं सुटतंय ते बघा मसाल्यांना. मसाला चांगला करसला गेला का त्याच्यानंतर मग आपण इथे जो तांदूळ आणि मूग धुवून ठेवलेले होते ते टाकायचे. तांदूळ आणि मूग चांगले धुवून घ्यायचे. मूग सहसा मूग चांगले धुवून घ्यायचे, कारण की आपण ते दोन दिवस हे ठेवलेले असतात. तर इथं हे पण चांगले करसू द्यायचे मस्तपैकी.
मसाला मिक्स करायचा. नंतर मग जेवढं आपल्या तांदूळाला लागतं तेवढं पाणी टाकायचं. आता माझ्या तांदूळांना हे ज्या मी तांदूळ वापरलेला आहे जिरा राईस म्हणून, तांदूळाचं नाव आहे जिरा राईस, तर त्याला चांगलं कमी पाणी लागतं म्हणून मी कमी टाकले. इथं आता चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घालूया. कोथिंबीर भरपूर टाकायची, खूप छान लागते. खिचडीला भरपूर कोथिंबीर टाकायची, चव येते. आणि ते परत चांगलंच एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण शिट्टी लावून घ्यायची. हे बघा, इथं मी आता कुकर लावते, झाकण लावून घ्यायचं. इथं मी कुकर लावून घेतलेला आहे मस्तपैकी आणि त्याला तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या. तीन शिट्ट्या झाल्यानंतर मग मी वाफ काढून घ्यायची. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान मसाला आज आपली खिचडी झाली आणि कलरही किती छान आलेला आहे, बघू शकता तुम्ही मस्तपैकी. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तर माझी ही मुंगाची खिचडी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.